येत्या काही महिनाभरातच राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र त्याआधीच गेल्या 3 ते 4 दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये एक निवडणूक खूप चर्चेची ठरली आहे. त्या निवडणुकीचा निकालसुद्धा लागलेला आहे आणि निवडून आलेल्या नवनिर्वाचित संचालकांचा आजसुद्धा सन्मान होतो आहे. ती निवडणूक म्हणजे पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदपूर या संस्थेच्या अंतर्गत अहमदपूर, चाकूर आणि जळकोट या 3 पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांची ही पतसंस्था आहे. या संस्थेची निवडणूक 18 मे रोजी पार पडली असून त्या निवडणुकीमध्ये संस्था बचाव या पॅनलचे सर्वेचे सर्वे उमेदवार निवडून आले आहेत. मात्र आज 4 दिवस उलटून देखील या नवनिर्वाचित संचालकांचा सन्मान होताना दिसत आहे आणि वर्तमानपत्र असतील, समाज माध्यमं असेल, या निवडणुकीच्या निकालानंतर आजसुद्धा हा विषय चर्चेचा ठरला आहे. याच निवडणुकीमध्ये विजयी झालेले आपल्यासोबत 2 संचालक आहेत. मी सध्या जळकोटच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये आहे. या पंचायत समितीचे कार्यालयातील अधिकारी सचिन काडवदे आपल्यासोबत आहेत. ते देखील या निवडणुकीमध्ये बहुमतानं निवडून आले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ही पतसंस्था नेमकी आहे काय, या संस्थेकडून कोणते कार्यालय केले जातात, कार्य केले जातात आणि ही निवडणूक एवढी तुळशीची का ठरली, या सगळ्या सविस्तर प्रश्नाचे उत्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं पहिल्यांदा RRD न्यूजकडून खूप खूप स्वागत. आपण या निवडणुकीमध्ये आपले सर्व सहकारी खूप मताधिक्यानं निवडून आलेत, त्याबद्दल आपलं अभिनंदन. पहिल्यांदा मला सांगा की ही निवडणूक एवढ्या चर्चेची का ठरते?
आपण आम्हाला ज्या शुभेच्छा दिलात त्याबद्दल आम्ही आपल्या चॅनलचे हार्दिक आभार व्यक्त करतो. आपण विचारल्याप्रमाणे की पतसंस्थाची निवडणूक जी झालेली आहे ती एवढी चुरशीची का झाली? आमच्या अहमदपूर कर्मचारी पतसंस्थेची स्थापना ही 16 नोव्हेंबर 1987 रोजी झालेली आहे. तेव्हापासून सतत निवडणूक ही बिनविरोध व्हायची. पहिली निवडणूक ही 2000मध्ये झाली, त्यानंतर 2006मध्ये एक वेळेस झाली होती, त्यानंतर दोन वेळेस बिनविरोधच झालेली आहे. म्हणजे या पतसंस्थेला निवडणूक घेण्यासाठी फार योग आला नाही किंवा सभासद किंवा उमेदवारामध्ये असे काही चुरस नव्हती. परंतु यावेळी माहीत नाही, आमच्या जे प्रतिस्पर्धी पॅनल होते सत्यमेव जयते, यावेळेसुद्धा आम्ही त्यांना बिनविरोध करण्यासाठी प्रस्ताव ठेवण्यात आलेला होता आमच्याकडून, परंतु त्यांनी तो नाकारल्यामुळे शेवटी आम्हालाही निवडणुकीमध्ये उतरावे लागले. आणि 18 मे रोजी सकाळी 8 ते दुपारी 4पर्यंत शांततेमध्ये निवडणूक पार पडली. यामध्ये 215 सभासदापैकी विक्रमी असे मतदान होऊन 205 मतदारांनी त्यांचे मतदान केलेले आहे. आणि या मतदारापैकी सर्व हे आमच्या पतसंस्था बचाव पॅनलला भरभरून मतदान करून आमच्या पॅनलला 70% मतं मिळालेली आहेत. यामध्ये आमचे उपस्थित उभारलेले सर्व 13चे 13 सभासद हे निवडून आलेले आहेत. आणि याचे श्रेय पूर्ण आमच्या पतसंस्था पॅनलचे पदाधिकारी असो, सभासद असो यांना जातं. सभासदांनी स्वतःहून लातूर, चाकूर, नळेगाव, जळकोट, हरोळती, शिरूर ताजबंद या प्रत्येक गावातून ते स्वतः मतदान करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. अहमदपूरमधील फक्त 100 कर्मचारी होते, परंतु लातूर, निलंगा, औसा या ठिकाणचे असे बाहेरगावचे 100 मतदार स्वतःहून येऊन हिरिरीने मतदानामध्ये भाग घेऊन मतदान करून आमच्या पॅनलला भरघोस मत दिलेले आहे. याबद्दल सर्व मतदार सभासदांचे आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो.
बरं, या संस्थेची स्थापना केव्हा झाली आणि ह्या संस्थेकडं आज नेमकी ठेव किती आहे?
संस्थेची स्थापना 16 नोव्हेंबर 1987 रोजी झालेली आहे आणि संस्थेचा आर्थिक व्यवहार हा 6 कोटी 67 लाखापर्यंत गेलेला आहे. त्यात शेअर्स 1 कोटी 47 लाख रुपये आहे, परंतु बँकेचे कर्ज वगैरे येऊन ते 6 कोटी 67 लाखच्या आसपास आर्थिक व्यवहार आहे.
कर्मचाऱ्यांना कुठल्या कुठल्या पद्धतीचं कर्ज दिलं जातं या संस्थेच्या मार्फत?
कर्मचाऱ्याला असं काही वैयक्तिक म्हणजे वैयक्तिक खर्चासाठी त्याच्या कौटुंबिक गरजेनुसार त्यांनी मागणी केल्यानंतर 7 लाख रुपये पर्यंतची आमच्या पतसंस्थेची मर्यादा असून त्याप्रमाणे संबंधित सभासदाच्या गरजेप्रमाणे त्याच दिवशी पैसे वितरित केले जातील याची काळजी पतसंस्था घेते. आणि यापुढे आता बऱ्याच निवडणुकीमध्ये सदरील कर्ज मर्यादा वाढवण्याची सभासदांनी विनंती केलेली आहे. आता आमचे पॅनल आलेले आहे. आम्ही त्यांना कमिटमेंट केल्याप्रमाणे कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाप्रमाणे त्याला जेवढी देता येईल कर्ज तेवढे देण्याचा आमचा मानस आहे. तसेच जो लाभांश वाटप केला जातो तो आम्ही बँकेमार्फतच देणार. यापूर्वी तो नगदी स्वरूपात वाटप केला जात होतो, त्यामुळं सभासदांना बऱ्याच अडचणी होत्या. परंतु आम्ही आता
बरं, या निवडणुकीमध्ये तुमच्या पॅनलचं संस्था बचाव असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. या आता तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, तर आता या संस्थेला बचाव, या संस्थेचा कशा पद्धतीनं बचाव करणार आहेत, काय संकल्पना आहेत नवीन, ह्या संस्थेचं 5 वर्षामध्ये काय डेव्हलप करणार आहेत, काय सांगाल? आपल्यासोबत अजून एक संचालक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, या संस्था बचावच्या माध्यमातून काय 5 वर्षामध्ये कामं करणार आहे?
बचाव याचा ठेवण्याचा असा उद्देश होता आमचा. पूर्वी सभासद संख्या आमची 600च्या जास्त होती, 600पेक्षा पण या मागील 10-15 वर्षामध्ये बार 215पर्यंत आता गळती लागत राहिली. या मागच्या संचालकांनी जे चेअरमन जे राहिलेत पदावर, त्यांनी ती वाढवण्याची काही असं प्रयत्न असे केलेले नाहीत. रिटायर झाले लोक, पण नवीन भरती अशी काय फोकस केले नाहीत त्यांनी त्याच्यावर. त्यामुळे संस्था 600ची पार 200च्या मध्येसुद्धा येणार. आज ही जर आता निवडणूक लागली नसती तर ही 200च्या मध्ये पर झिरोवर येऊन बसली संस्था. अशी त्या मानसिकता असल्यामुळं लोकांनी एवढं साथ दिले. संस्था बचाव पॅनल आहे, त्यासाठी स्वतः येऊन लोकांनी उत्स्फूर्त मतदान दिले आणि आम्हाला बहुमताने विजयी केले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच हे ज्या विश्वासाने आम्हाला निवडून दिलेत ते पुढील कालावधीमध्ये आम्ही ते सार्थ ठरवू, एवढी मी आमचे संचालक सर्व हमी घेतो या गोष्टीची.
आता तुम्हाला ज्या सभासदांनी तुम्हाला बहुमतानं निवडून दिलं आहे, येत्या 5 वर्षामध्ये त्यांच्यासाठी असं नेमक्या ठोस कोणते कोणते निर्णय तुम्ही घेणार आहात, काय सांगा?
यासाठी आम्ही पतसंस्थेच्या निवडणुकीच्या वेळेसच वचननामा जाहीर केलेला आहे. त्यामध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे की यापूर्वीचा लाभांश हा नगदी स्वरूपामध्ये कर्मचाऱ्याला दिला जात होता. त्यामध्ये कर्मचारी हे बाहेरगावचे असल्यामुळे, जसे की निलंगा, औसा, लातूर, जळकोट, हाडवती, नळेगाव तेथील कर्मचारी लाभांश घेण्यासाठी अहमदपूरला येण्यासाठी त्याचा दिवस जात होता आणि आर्थिकसुद्धा त्याला नुकसान होत होते. तर आमच्या वचनामध्ये आम्ही सांगितलं की यापुढील लाभांश हे त्याच्या खात्यावर जमा होईल, त्यांना अहमदपूरला येण्याची आवश्यकता पडणार नाही. तसेच सभासदांनी मागणी केल्याप्रमाणे आमची कर्ज मर्यादा ही 7 लाख रुपयावरून आम्ही 10 लाख करू किंवा 12 लाख करू, वेतनाप्रमाणे त्याला कसे वाढीव देता येईल आणि अर्ज केलेल्या त्याच दिवशी त्याच्या अकाउंटवरती पैसे कसा जमा होतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच महिलांसाठी व्याजदर कमी करणार आहेत. एखादा सभासदाचे पाल्य जर मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला लागले तर त्यांना लाख रुपये आम्ही एक वर्षासाठी बिनव्याजी देणार आहेत, त्याच्यावर आम्ही व्याजसुद्धा घेणार नाही. तर
निश्चितच जर एकूण जर पाहिलं तर या 1988ला स्थापन झालेल्या संस्थेच्या आत्तापर्यंत जर इनिमिनी फक्त 2 वेळास निवडणुका झालेल्या आहेत. मधल्या काळामध्येही सतत बिनविरोध या संस्थेचा कारभार चालला आहे. पण मागच्या काही काळामध्ये या संस्थेकडून सभासदांना वेळेत कर्ज न मिळणे, त्यांना वेळेत प्रोत्साहन न मिळणे या गोष्टी अडचणीच्या ठरत होत्या. म्हणूनच या संस्था बचाव पॅनलची एक निर्मिती झाली आणि सभासदांच्या विचारांचं पॅनल हे बहुमतानं निवडून आलं आणि येत्या काळामध्ये निवडून आलेले हे सदस्य सांगत आहेत की सभासदांना एकदम कर्ज मिळण्यासाठी सुलभता निर्माण करून देऊ, एक अर्ज केल्या दिवशीच त्यांच्या गरजेनुसार त्यांना कर्ज उपलब्ध करून देऊ. सध्या या संस्थेकडून कर्जाची 7 लाखांची मर्यादा आहे, ते देखील 10 लाखापर्यंत करू असा त्यांनी वचननामामध्ये दिलेला आहे. म्हणूनच की काय या संस्था बचाव पॅनलला एवढ्या बहुमतानं विजय मिळालेला आहे आणि त्याची चर्चा आपण पाहतोय. अहमदपूर असेल, चाकूर असेल आणि जळकोट असेल, गेल्या 4 दिवसापासून प्रत्येक कार्यालयासमोर फटाके वाजवून या नवनिर्वाचित संचालकांचा सन्मान केला जातो, शुभेच्छांचा वर्षाव केला जातो. एकूण जर पाहिलं तर आपल्याला हेच निदर्शनात येताना दिसत आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.